पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखान्याची वार्षिक सर्वसाधारण सभा आज कारखाना स्थळावर आयोजित करण्यात आली होती. मागील काही महिन्यांपासून हा कारखाना भाडेतत्वावर ओंकार शुगरचे बाबुराव बोत्रे पाटील यांना चालवण्यास देण्यात येणार अशी चर्चा होताना दिसून आली होती. तर याच कारणावरून कारखाना बचाव समितीच्या माध्यमातून चेअरमन कल्याणराव काळे यांच्यावर गंभीर आरोपही केले जात असल्याचं दिसून आलं. आज आयोजित सर्वसाधारण सभेत विविध विषयाच्या ठरावास मंजुरी देतानाच विषय क्रमांक 9 नुसार सहकार शिरोमणी साखर कारखाना ओंकार शुगर उद्योग समूहासोबत सहयोगी पद्धतीने चालवण्यास सभासदांची मंजुरी घेण्यासाठी ठराव मांडण्यात आला. हा ठरावास ॲडव्होकेट दीपक पवार यांनी सभेत जोरदार हरकत घेत हा कारखाना नक्की किती वर्ष चालवण्यास दिला जाणार आहे, त्याचबरोबर कारखान्यावर एकूण कर्ज किती आहे व त्याची परतफेड ओंकार शुगरच्या आणि आपल्या माध्यमातून कशा पद्धतीने केली जाणार आहे, असं जवळपास 12 प्रश्न उपस्थित करीत या ठरावास आपला विरोध दर्शवला.
त्या विषयावर तुमचं म्हणणं ऐकून घेऊ आणि पुढे जाऊ, काही विषय नाही, ह्याच्यात काही अडचण येणार नाही, अजिबात अडचण येणार नाही आणि तुमचं समाधान होईल असं मी उत्तर देतो, काय काळजी करू नका. त्यामुळे एक एक विषय होऊ द्या, व्यवस्थित पार पाडू सर.
तर चेअरमन कल्याणराव काळे यांनी दीपक पवार यांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे देत या ठरावास सभासदांनी मंजुरी द्यावी अशी अपेक्षाही व्यक्त केली असता बहुतांश सभासदांनी ठराव मंजुरी दर्शवून हात वर करून आवाजी मतदानाने ठराव
मी आज सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखान्याच्या अधिमंडळाच्या 34व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत पुढील विषय.
अधिमंडळाच्या वार्षिक सदन सभेत अनुपस्थित असणाऱ्या सभासदांची आणि अनुपस्थिती स्थापित करण्याबाबत निर्णय घेणे.
मंजूर केल्याचं दिसून आलं. तर यावेळी ॲडव्होकेट दीपक पवार व इतर काही सभासदांनी हा ठराव नामंजूर असल्याच्या घोषणा दिल्या. एकूणच या सभेत काही काळ गोंधळाचं वातावरण निर्माण झाल्याचंही
आता आयत्या वेळेचा विषय माननीय अध्यक्षाच्या पूर्व परवानगीने.
आता मला सांगा, ज्यांना विषय मांडायचा त्यांना माईक द्या 2 मिनिट.
दिसून आलं. तर ॲडव्होकेट दीपक पवार व कारखान्याविरोधात सतत तक्रारी करणाऱ्यांचे सभासदत्व रद्द करण्यात यावं असाही ठराव यावेळी मांडत मंजुरी देण्यात आल्याचंही दिसून आलं.
हा.
पहा या वार्षिक सभेत कारखाना बचाव समितीचे ॲडव्होकेट दीपक पवार यांनी उपस्थित केलेले प्रश्न आणि यावर बोलताना काय म्हणाले चेअरमन कल्याणराव काळे.
नववा विषय वाचण्याआधी माझी विनंती आहे,
आता काय करा, नवा विषय दीपक वाचू दे आणि परत तुमचं काय मत आहे ते पुढे घेऊ. हा, फक्त
पुढे म्हणजे
नववा विषय मला
वाचू दे, तुमचं मत मांडा की.
विषय मंजूर होऊन
नाही नाही,
Maharashtra विषय क्रमांक 9 मी वाचत आहे. Maharashtra सहकार संस्था अधिनियम 1960 कलम 20 अन्वये कारखाना सहयोगी तत्वावर कोलॅबरेशन चालवण्यास देण्यासाठी
थांबा थांबा, ते माईक
आता इथे
माईक द्या त्यांना, कॉर्डलेस माईक द्या, माईक द्या, त्यांचं मत ऐकून घेऊ द्या.
माईक द्या चेअरमन साहेबांचा ऐका, माईक द्या त्यांना, दोन शब्द बोलू द्या.
हा, बोलू द्या त्यांना, काय अडचण नाही.
मी एक मिनिट पलीकडे घ्या, ते तिथं माहिती कर. विषय क्रमांक 9 जो आपला आहे, सहयोगी तत्वावरती कारखाना चालवण्यास देण्याबाबत विचारविनिमय करणे. आमचं मत आहे चेअरमन साहेब की आम्ही देखील इथं काय गोंधळ घालायला संस्था बंद पडावा ह्या उद्देशानं आलेलो नाही की बाबा सहयोगी इतर कोणीही बोलू नये, ज्यांना बोलायचं आहे त्यांना मला वार तारीख घेऊन भेटावं, पण
बोल नका कोणी तर बोल नका प्लीज, माझी विनंती आहे तुम्हाला, बोल नका.
पवार साहेबांचं म्हणणं
मध्ये कोणी बोलू नये.
बाकीचा
थोडक्यात ऐकू द्या.
ज्याला माझ्या संग बोलायचं आहे ना असं त्यांना मला वार आणि तारीख घेऊन भेटावं.
वकील साहेब बाकीचं बोल नका. ओ ओ सभासदांना दम देऊ नका,
ही कोण काय कच्च्या बापाला पट्ट्या नाही, हे ध्यानात ठेवावं
सभासदांना दम देऊ नका.
की
तुमचं काय मत आहे ते मांडा. हे शांत बसा.
शांत बसा 2 मिनिट.
चेअरमन साहेब सभेचे अध्यक्ष आहेत.
त्यांनी आपल्याला दोन शिव्या देऊ द्या, आता खाल्ल्या त्या शिव्या आतापर्यंत, काय अडचण नाही, थांबा जरा.
नाही नाही नाही, आम्ही काय इथे शिव्या देण्यासाठी आलेलो नाही.
हा, मग सभासदांना काय बोलू नका, काय असेल ते मला बोला.
जरा इकडे थांब, मला चेअरमन साहेब दिसते.
हॅलो, मध्ये कोणी बोल नका. पवार साहेबांचं म्हणणं थोडक्यात त्यांनी सांगावं आणि मग आपला पुढचा विषय घ्यायला.
आपण हा चेअरमन साहेबांनी सांगितलेलं आहे की सगळ्या विषयाची प्रश्नाची उत्तरं आज ते देणार आहेत. अगदी दिवस मावळला तरी चालेल. त्यामुळं माझी सर्व सभासद बांधवांना हात जोडून विनंती आहे की बाबा आपण या संस्थेचे मालक आहोत, जो काय विषय प्रत्येक असणार आहे त्याच्यावरती चर्चा होऊ द्या, तुम्हाला देखील सगळ्या गोष्टी कळू द्या. आम्ही काय इथं आम्ही देखील वसंतदादाच्या परिवारातलीच माणसं आहोत आणि आम्ही काय तुमची संस्था आपली बंद पाडण्यासाठी प्रयत्न करत नाही. पण मध्यंतरी कोणी बोलू नका. सभेचा अध्यक्ष म्हणून साहेबांचा अधिकार आहे की प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देणं, तेवढी माझी हात जोडून विनंती आहे. साहेब, आपण कारखाना सहयोगी तत्वावर चालवण्यास देण्याबाबत मंजुरी मिळण्याबाबत विचारविनिमय करणे असा आपण विषय क्रमांक 9 घेतलेला आहे. परंतु प्रत्यक्ष सहयोगी तत्वावरती देणं म्हणजे नक्की काय अटी शर्ती असणार आहेत, किती वर्षासाठी आपण देणार आहोत, माझं एक 2 मिनिटं पूर्ण होऊ द्या साहेब आणि मग आपण उत्तर द्या, म्हणजे आपल्याला एकत्र देता येईल. की एकीकडे आपण सहयोगी तत्वावर देणार आहे असं आपण म्हणतोय, प्रत्यक्ष कायदे तरतूद बघितली तर सहयोग करताना प्रायव्हेट कंपनी संग सहयोग करता येत नाही, सहकारी कारखान्याशी सहयोग करता येतो असं आम्हाला कायद्यातनं दिसतंय. बरं ठीक आहे, आपण सहयोग करताय तर आपल्या सभासदांना बाबा या सहयोग म्हणजे नक्की कसं होणार आहे? सहयोग हा शब्दच आम्ही गेले एक महिना झाला ऐकतोय, परंतु प्रत्यक्ष आमचं सभासदांचं कसं हित होणार आहे, अटी शर्ती त्याच्या काय असणार आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये उहापोह करायला पाहिजे. दुसरं माझं म्हणणं आहे की साहेब, आपण आता खरं तर मला दुःख होतंय की सभासदांना विचारविनिमय करणे म्हणून आपण बोलवत असताना अगोदरच जर बोत्रे पाटील साहेबांनी जर पैसे दिले तसं आपणच कबुली देत आहे, मग आपलं तसं सगळं पूर्वी जर काय करार झाला असेल तर तसं देखील आम्हाला सांगावं, मग आम्ही त्याच्यावर विचार करू. कारण एकतर इथं विचार विनिमय अगोदर व्हायला पाहिजे, सभासदांनी हो म्हणल्यानंतर तिथून पुढची प्रोसिजर व्हायला पाहिजे. पण आता आपणच त्यांच्याकडून अगोदर जर पैसे घेऊन जर ही संस्था ऑलरेडी जर ते सगळं झालेलं असेल तर मग ह्या सभेचा फारसा कशासाठी आहे? आज आमच्या सर्व सभासदांना नोटीस देखील मिळालेली नाही. सर्व सभासदांना वार्षिक अहवाल आम्ही द्या म्हणून वारंवार मागणी करतोय. गेल्या 10 वर्षापासून वार्षिक अहवाल मिळालेला नाही. तसेच आता आपण वारंवार आरोप केला की बाबा माझा अर्ज आहे, तर ते 50,000 पोत्याचा कोणता अर्ज आहे आपण दाखवावा. आपण जे आपले जे म्हणणं असेल ते मी ऐकू, कारण आम्ही कोणताही अर्ज ही संस्था बंद पडावी या उद्देशाने दिलेला नाही. कर्जाचा विनियोग व्यवस्थित व्हावा असेच अर्ज आहेत. अर्ज जरी तुमच्याकडे असतील तर तुम्ही समोर आणा, आमच्याकडे देखील अर्ज आहेत. आणि आमचा मुद्दा एवढा आहे साहेब की सहयोगी करत असताना आज दादांच्या कष्टातून उभं राहिलेली संस्था आहे. आज लोकांनी तुम्हाला मोठ्या विश्वासानं पदावरती बसवलेला आहे. आज निवडणूक झाल्यानंतर आम्ही कोणत्याही प्रकारचा अडथळा गेल्या 2 वर्षामध्ये कुठे देखील आम्ही अर्ज केलेला नव्हता. तर आपण अजून देखील पुढची 3 वर्ष सक्षमपणे संस्था चालवा. तुम्हाला कोणताही अडथळा विरोधक म्हणून आमच्याकडून असणार नाही. तुम्हाला जी पाहिजे ती आमच्याकडनं मदतच होईल. ऊस घालवत नाही तर असं तुम्ही म्हणताय. ऊस नेण्यासंदर्भात दरवर्षी आम्ही सर्वजण जे तुमचे प्रमुख विरोधक आहोत ते विनंती अर्ज करतोय. माझ्याकडे सगळे लेखी आहेत, RJD आपल्याला आदेश करतायत, पण कधी देखील आमचा ऊस तुम्ही आणायला तयार नाही. त्यामुळे माझी विनंती आहे की आपल्या संस्थेला ऊसाची गरज आहे तर आपण देखील ऊस आमचा देखील घेऊन जावा. सहयोगी तत्वाबद्दल एकूण माझे 12 प्रश्न आहेत, त्यामुळे आपण सर्वांनी शांततेत ऐकावं. एकाच प्रश्नावरती फक्त गोंधळ होऊन एवढी माझी अपेक्षा आहे आणि एकेका प्रश्नाचं साहेब उत्तर देऊ शकतात की आता सहयोगी विषयावर बोलत असताना त्याच्या अटी शर्ती करायची आम्हाला आपण माहिती द्यावी आणि कशा पद्धतीने ह्या गोष्टी करणार आहेत. त्याच्यानंतर आपण मग पुढचे इतर जे प्रश्न आहेत की बाबा काही लोकांच्या नावावरती जे काय कर्ज निघले ती कर्ज आपण यातून भरली जाणार आहेत का? मी एकदा साहेब प्रश्न वाचतो, तुमच्याकडे यादी आहे त्यानुसार परत आपण हे करा की सहकार शिरोमणी वसंतराव काळे साखर कारखाना व ओंकार साखर कारखाना सहयोगी करार किती वर्षासाठी असेल, आपली जबाबदारी व अधिकार यांचं वाटप कशा पद्धतीने असेल, आज अखेर सहकार शिरोमणी कारखान्यावरती आपल्या किती कर्ज आहे, किती थकबाकी आहे आणि आपण कधीपासून थकबाकीत आहोत आणि आपल्याला ते कर्जाबाबतची जी काय भरण्याची जी प्रक्रिया आहे ती कशा पद्धतीने आपण नीलगड वाटचाल करणार आहोत. कारखान्याचे सभासद, शेतकरी, कामगार, ट्रॅक्टर मालक व अन्य इतरांच्या नावे आपण किती कर्ज उचललेलं आहे, त्यापैकी किती रक्कम परतफेड झाली आहे, किती बाकी आहे, तसेच ज्यांच्या नावे कर्ज उचलण्यात आले त्यांची संपूर्ण यादी आम्हाला मिळावी, रक्कम त्यांच्यासमोर किती आहे त्यांच्या नावावर उचलले त्याची आम्हाला माहिती मिळावी, तसेच ती रक्कम कधीपर्यंत परतफेड होऊन त्या लोकांचे उतारे कोरे होतील, कारण आज ते देखील आपले सभासद बांधव आहेत आणि ते देखील अडचणीत आहेत.
विषय माझा 5 होता प्रश्न की कारखान्यामध्ये सध्या कामावर असणारे व सोडून जाणारे असे एकूण सर्वच कामगार यांचे फायनल देणे, फंड रक्कम व इतर हेडखाली कारखान्याकडे आपले किती देणे आहेत, सोडून गेले तर देखील आपलेच बांधव आहेत, काय रिटायर झालेत, काय मयत झालेत, सर्वच कामगाराच्या बाबतीमध्ये त्याचा विचार व्हावा, त्यांना ते कधीपर्यंत आपण देऊ शकताय आणि त्याची माहिती आम्हाला मिळावी. 6 नंबरचा आमचा प्रश्न होता की साहेब, यशवंत नागरी पतसंस्थेचे जी रक्कम आपल्या वार्षिक अहवालामध्ये दिसते की ती रक्कम आपल्या किती घेतलेली आहे आणि त्यामुळं तिथल्या सभासदांना तिथलं कर्ज वाटप थांबलेलं आहे, तर आपण यशवंत पतसंस्थेची रक्कम आपल्याकडे किती आहे आणि ती आपण कधीपर्यंत परतफेड करणार आहोत. त्यानंतरचा प्रश्न आहे प्रतिभा पतसंस्थेच्या बाबतीतला की प्रतिभा पतसंस्थेची देखील रक्कम आपण आपल्या या संस्थेसाठी आपण वापरली. या सगळ्या एकमेकाच्या रिलेटेड संस्था आहेत. विठ्ठल सहकारी साखर कारखाना असेल, चंद्रभागा सहकारी साखर कारखाना असेल, यशवंत नागरी पतसंस्था असेल, प्रतिभा नागरी पतसंस्था असेल, ह्या सगळ्या आपल्या ज्या पूर्वजांच्या कष्टातून उभ्या राहिलेल्या आणि एकमेकांच्या संबंधित असणाऱ्या संस्था आहेत. तर एकामुळे दुसरी, दुसऱ्यामुळे तिसरी अशी बंद पडायची जी काय साखळी व्हायला लागली आहे, ही साखळी तुटणं गरजेचं आहे. आणि प्रतिभाचे आपल्याकडे किती पैसे आहेत आणि ते आपल्याला कधीपर्यंत तुम्ही परत देत चाल. ओंकार साखर कारखान्याकडून आपण किती रक्कम घेतली व त्याचा विनियोग कायसाठी करला त्याची देखील आम्हाला माहिती द्यावी. कारखान्याकडे असणारं जे एकूण कर्ज आहे त्याची जी परतफेडीचं MSC बँकेचं आपल्याला वार्षिक टॅगिंग काय आहे, वर्षाला आपल्याला MSC बँकेला किती कोटी रक्कम भरावी लागते, त्यांचं किती कर्ज आहे व इतर ज्या वित्तीय संस्था आहेत त्या बाबतीमध्ये मग कोणतीही संस्था ज्या संस्थेचं आपल्याकडे कर्ज असेल तर ते आपल्याला वर्षाला साधारण किती कोटी रक्कम भरल्यानंतर आपला कर्ज कारखाना कर्जमुक्त होणार आहे, ते किती वर्षात कर्जमुक्त होणार आहे. त्यानंतर प्रश्न नंबर माझा 11 आहे, सभासद अनामत पोटी जमा असणारे जे काही पैसे आहेत वर्षानुवर्ष 25-30 वर्ष झालं ते देखील आपल्या दादांवरती विश्वास ठेवून, सर्व आपल्या पूर्वजांवरती विश्वास ठेवून त्या लोकांनी इथं पैसे भरलेले आहेत. असे हजारो लोक आहेत. दरवर्षी आपल्याला वार्षिक अहवालामध्ये जे ऑडिट रिपोर्ट असतो त्याच्यामध्ये त्याची नोंद होती, तर ती जी अनामत रक्कम ज्यांच्या आपल्याकडे आहेत त्या लोकांना आपण सभासदत्व का दिले नाही, त्यात काय अडचणी आहेत, त्यांना सभासदत्व आपण देणार आहात का, आणि देणार असाल तर देणार नसाल तर त्या लोकांचे पैसे परत करण्यासाठी आपण काय तरतूद केलेली आहे का. त्यानंतर विषय माझा शेवटचा आहे की प्रश्न 12, Maharashtra सहकारी संस्था कायदा 1960 मधील कलम 75 नुसार सभासदांना वार्षिक अहवाल ताळेबंद. आजची ही सभा असती ही अधिमंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभा, त्या सभेचं जर नोटीस तुम्ही वाचलं तर त्या नोटीसीमध्ये विषय काय आहेत, सगळे आर्थिक विषय की मागच्या वर्षामध्ये एक वर्षामध्ये काय व्यवहार झाला, कुठनं आपण कर्ज घेतली, किती परतफेड झाली, हे आर्थिक लेखाजोखा मांडून त्या आर्थिक लेखाजोख्याला आर्थिक जो जमा आणि खर्च झाला त्याला मंजुरी घेण्याची सभा असती. मग आपल्याला आपण एक सभासद म्हणून आपल्याला जर कुठला आकडाच कळत नसेल, आपण एक मिनिट नाही, आता शेवटचा 1 मिनिट राहिलाय साहेब, एकच मिनिट साहेब, आम्हाला बोले बाकीच
चला आता झाला असलं सांगतो आम्ही, आता बस बसा खाली आता. बस झालं, बाकी बोलू नका आता. हा
आता बंद करा.
नाही, मी प्रश्न विचारलेला आहे.
हा बस झाला, ऐकून गेल्यावर कसंही नका सांगा, प्रश्न सांगा, प्रश्न सांगा फक्त.
नाही नाही, काही चुकीचं मी बोललेलं नाही. बर, प्रश्न वाचतो ऐका.
हा, विषय नंबर ठीक आहे, झालं ना तुमचं?
नाही नाही, तसं दम देऊ नका साहेब, दम देऊ नका साहेब. मी तुमचं साहेब आम्ही शांत ऐक. तुम्ही आता दिवस मावळेपर्यंत म्हणलाय की साहेब, दिवस मावळेपर्यंत म्हणलाय बा साहेब, अजून प्रश्न वाचन
ठीक आहे,
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
एक शेवटचा प्रश्न राहिलाय माझा.
बोला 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 बोला. हा, थोडक्यात थोडक्यात मांडा.
हा, एकच मिनिट तुम्ही, हा थोडक्यातच मांडतो.
चला, तुम्हाला काम नाही आम्हाला माहिती आहे, पण आम्हाला काम आहे.
नाही नाही, होय होय, बरोबर आहे. आपल्या कामामुळे सगळ्या संस्था बंद पडल्या, त्याची देखील आम्हाला कल्पना आहे. Maharashtra
हे असले मस्तीचं बोलू नका, तुमचं महत्वाचं बोला.
हो का साहेब, मग तुम्ही वैयक्तिक आरोप करू नका साहेब, तुम्ही वैयक्तिक
आपला विषयापुरता वेळ दिलेला आहे.
बसा खाली, झालं का?
आरोप करू नका. नाही नाही, एक प्रश्न राहिला ना साहेब माझा, एक प्रश्न शेवटचा राहिलाय ना. तुम्ही वैयक्तिक आरोप करू नका, मी वैयक्तिक कशाला बोलेल.
चला, मी उत्तर देतो, बसा खाली आता.
आता
Maharashtra एक एक
बसा खाली, उत्तर देतो
खाली बसा. उत्तर चेअरमन साहेब
हा माईक बंद केलेला
सगळे, बसा
आता प्रश्नाचं उत्तर द्यायला लागले, बाकीचे शांत राहावा.
आहे, ऐका ना, एकच प्रश्न राहिला, एक माझं म्हणणं आहे.
बसा खाली.
झालेला आहे.
अहो एकच म्हणणं राहिलं, आता एवढं ऐकलंय साहेब आपण.
बर ठीक आहे, बोला साहेब.
बोल बोल तेवढा सर.
एक माईक बंद केलाय,
ए माईक चालू करा, एक विषय राहिला त्यांचा.
माईक बंद केलाय ना. Maharashtra सहकारी संस्था कायद्यानुसार जे काय वार्षिक अहवाल ताळेबंद पत्रक आहे ते आम्हाला सर्व सभासदांना मिळावं, हे असे 12 प्रश्न विचारले.
ठीक आहे,
माझी अजून एक विनंती आहे साहेब आपल्याला की एकच मिनिट फक्त आपण मला वेळ द्या की आपण सहयोगी तत्वावर देणार आहात, त्याच्या अटी शर्ती आम्हाला सांगणार आहात. दुसरीकडे काल बोत्रे पाटलांनी जे ओंकार कारखान्यावरती 40 वर्षासाठी लिजूर घेतला त्याच्यामुळे संभ्रम होतोय. आपण या सगळ्या गोष्टीचा खुलासा केल्यानंतर सभासद काय निर्णय घेतील तो सगळ्यांना मान्यच असणार आहे. त्यामुळं संभ्रम कुठे येतोय साहेब की आपण सहयोगी म्हणताय.
चला, झालं, सांगतो मी. चला बसा खाली,
दुसरी एक गोष्ट मला म्हणायची आहे, जर सहकारी
ठीक आहे, झालं. ठीक आहे,
बसा खाली आता, बसा.
माईक बंद केलं,
ठीक आहे.
सांगतो मी आता, सांगतो.
आपला
आता तुमचा प्रश्न
झालं हो का?
सहकारी साखर कारखाना,
झालेला
बरं का?
एकच मुद्दा राहिलाय साहेब, एक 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 मुद्दा राहील, तसं नाही नाही नाही, एक मुद्दा राहिलेला आहे माझा.
आता ठीक आहे, हो का? यांनी जे तक्रार अर्ज केलेला आहे त्याने, अरे मग सांगा ना लवकर.
अहो एक आता माईक बंद केलं मी का सांगू? माझं म्हणणं आहे विठ्ठल परिवारात विठ्ठल कारखाना असेल, चंद्रभागा कारखाना असेल, या एकत्र संस्था आहे. तर तुम्ही सहयोग करायचा आहे तर विठ्ठल कारखान्याशी करायला काय अडचण आहे तुम्हाला?
हा विषय ठीक आहे, चला, हा चला, पुढचा विषय.
मी सभासदांना मी विचारतोय ना,
आहे.
हा चला, ठीक आहे,
प्रायव्हेट मध्ये गेल्यानंतर प्रायव्हेट होऊ शकते, तुम्ही सहकारी ठेवा, तुम्ही चालवा, नाहीतर सहयोग करा ना, किंवा इतर कोणत्याही
ठीक आहे,
चला आता वकील साहेब बस
कारखान्याचे तुम्ही सहयोग करा.
ए पुढचा विषय वाचत आहे.
बस, थांबा आता, थांबा, ए थांबा आता, 2 मिनिट मी बोलतो.
तुम्ही बोलू नका, आम्ही बोलतोय.
2 मिनिटं मागे
बरं का? ए खाली बसा, खाली बसा सगळे.
खाली खाली बसा. त्यांना
आता आता बोलूही नका बरं का, एवढं सांगा. बँकेत तारण असलेली 50,000 क्विंटल साखर कमी असल्याबाबत कळविण्यात आले आहे आणि त्यामुळे बँकेने तक्रारी अर्जाची चौकशी लावल्याने राज्य बँकेने 15/10/2020 रोजी पूर्व हंगाम खर्चासाठी मंजूर केलेली रक्कम 1 ते 1.5 महिना उशिरा आपल्या साखर कारखान्याला मिळालेली आहे. हे तर आम्ही तुम्हाला म्हणतो, कुणी अर्ज दिला ते तुम्हाला आम्ही सगळं कळवतो.
तो अर्ज
दुसरा विषय दुसरा विषय रोजी 2020-21 FRP, ऐका ऐका ऐका, FRP अदा न केल्यामुळे आयुक्तांकडे राज्य सहकारी बँकेकडे तक्रार अर्ज केला होता. सदर तक्रार अर्जामध्ये 21-22 करिता कारखान्यात गाळप परवाना देऊ नये अशी जी पण प्रत आहे ती पण आम्ही त्यांना लेखी स्वरूपात आम्ही त्यांना सगळं पाठवतो. आता विषय महत्वाचा राहिलेला आहे. आता जे बाकीचे प्रश्न त्यांनी मांडलेले आहेत त्याचं आता कुणाचं कर्ज कुणाच्या नावावर किती आहे ते आम्हाला जाहीररित्या आम्हाला सांगता येत नाही. ते रितसर तुम्हाला आम्ही तुमची तुम्हाला सगळ्या गोष्टी आम्ही <clears throat> पाठवतो. कारण सभासदा नावावर कर्ज मिळालं सगळं, आता ते सुद्धा मी त्या मगाशी सांगितलेलं आहे, ते सुद्धा पत्र आम्ही तुम्हाला सगळं काय असेल ते लेखी द्यायची व्यवस्था आम्ही त्या माध्यमातून देतो. आता फक्त कुठल्या बँकेचं कुठल्या सभासदा नावावर किती उचललं ही सहकारच्या कायद्यानुसार या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती उघड जाहीररित्या आपल्याला देता येणार नाही, कागदात आमच्या मी देतो. आता विषय राहिला सहकारी आपला जो ह्याचा कायदा आहे कुठला 2020 सालचा सहयोगीचा कायदा, कायद्याप्रमाणे तुम्हाला मी वाचून दाखवतो. त्या हिशोबाने मी आता ऐकूनच घ्यायचं, आता फक्त ऐकून घ्यायचं, आता फक्त ऐकून, आता ऐका मला थांबा जरा.
पवार साहेब
हा हे बघा 2000, आता तुमचं ऐकलं सहकारी, हो का इथं आहे सहकारी साखर कारखाना सहयोगी तत्वावर कॉलॅबोरेशन करण्याच्या अटी निकष व कार्यपद्धत Maharashtra सहकारी संस्था अधिनियम 1960 चे कलम 20 नुसार आहे. आता या काळात मला सांगा, परियोजना आर्थिकदृष्ट्या सक्षम असावी, म्हणजे पुढचा कारखाना जो घेणार आहे तो आर्थिकदृष्ट्या पुढचा कारखाना सक्षम असावा. दुसरा विषय, संबंधित साखर कारखान्याची सहकारी स्वरूपाला कोणत्याही प्रकारची बाधा न येता परियोजनेची अंमलबजावणी करता यावी. आता ती तर मी तुम्हाला जाहीररित्या सांगितली. ती परियोजना संबंधित कारखान्यात समाज हितात पोषक असावी, सार्वजनिक हिताची असावी आणि एकंदरीत सहकारी चळवळीला हितकारक असावी. आता मला सांगा, जो मी मगाशी तुम्हाला सांगितलं सभासदांचा उद्देश काय, तुम्हाला मताचा अधिकार मिळणार तर मिळणार आहे, तुमच्या उसाला दर चांगला मिळणार आहे तर मिळणार आहे, तुमचे संचालक मंडळाचे सगळे अधिकार राहणार आहे तर राहणार आहे, 5 वर्षाला संचालक मंडळाची निवडणूक होणार आहे तर होणार आहे, कारखान्याचे चेअरमन 2 महिन्याला कारखान्याच्या संचालक मंडळाची मीटिंग घेणार आहे तर घेणार आहे. आता मला सांगा हे सगळ्या गोष्टी, आणि तिने सांगितले किती वर्षाचा वगैरे, तर हे आता आपल्या सर्वांच्या कृपेने ती वकील झालेले आहेत. तर माझं काय मत आहे की वकील झालेला यांच्यावर ऐकून घ्या, तो जो आपल्या संस्थेची लॅबिलिटी आहे ती लॅबिलिटी राज्य, आता मी सांगतो, मला सांगा तुम्ही इथनं हा प्रस्ताव कुठे जाणार आहे तर साखर आयुक्ताकडे जाणार आहे, साखर आयुक्ताकडनं कुठे जाणार आहे, आपल्या सहकार मंत्री साहेबांकडे जाणार आहे आणि तिथून कॅबिनेटमध्ये जाणार आहे. त्याच्यामुळं बोत्रे पाटलांची ती क्लिप पहिल्यांदा मी ते पण सांगतो, बोत्रे पाटील आम्हाला 40 वर्ष द्या, 40 वर्ष द्या असं ते आम्हाला म्हणत होते. आणि मग मी त्यांना काय म्हटलं, साहेब सरकारचा कायदा काय सांगतोय सहयोगीचा, त्या तत्वाच्या धोरणानुसार आपण पुढे जाऊया. का तर आता हे सगळं वांद करत बसलो असतो तर हा सीझन चालू झाला असता का? तर नसता. मग म्हणून आम्ही तिथं काय सांगितलं की सहकार्याचा सहयोगी तत्वाचा जो कायदा आहे त्या हिशोबाने आपण पुढे जाऊया. त्या हिशोबाने त्यांनी मान्यता दिली. त्यांच्याकडे काल चुकून तिथं बोलण्यात आलं. त्यांची दुसरी क्लिप तुम्ही बघितली का? हा, त्यांनी स्पष्ट सांगितलं की बाबा हे गव्हर्नमेंट जी सहयोगी तत्वाची कारखानदारी आज तुमच्यापासून ठराव एक महिना लागतो पुढे जायला, महिन्यात ठराव असतात साखर आयुक्ताकडे गेल्यानंतर परत तिथनं पुढे ती प्रोसिजर चालू झाली, किती वर्ष द्यायचा, आपली लायबिलिटी किती आहे, हे सगळी जबाबदारी ओंकार शुगर घेणार आहे. हा प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं. सगळे पैसे नील ती करायची जबाबदारी आहे. जे आता इतर आता परवा दिवशी PNB bank आम्ही नील केलेले आहे, स्टेट बँक आम्ही नील केलेले आहे, ग्रामीण बँक आता थोडी राहिली आणि बँक ऑफ इंडियाचं सुद्धा माझं बोलणं चालू आहे. त्यांच्या इकडनं वरिष्ठ लेवलला प्रस्ताव दिलेला आहे, तो सुद्धा बँक ऑफ इंडियाचा प्रस्ताव घेऊन मार्च एंड पर्यंत ते पण आम्ही सगळं नील करणार आहे. आणि आपल्या ज्या संस्था आहेत, यशवंत पतसंस्था असेल, प्रतिभा असेल, जे काय नियमाप्रमाणे जे कर्ज आपण उचललेलं आहे ते सुद्धा कर्ज मार्च एंडच्यात आम्ही त्यांना सुद्धा भरायची जबाबदारी घेतलेली आहे. आणि हे मला सांगा, हे जर सगळं तुम्हाला मान्य असेल तर तुम्ही सगळ्यांनी हातवर करून तुम्ही मान्यता असेल तर तुम्ही द्या. चला ठीक आहे, वाचा आता पुढे. गवळी साहेब वाचा पुढे आता. वाचा.
हॅलो, पुढचा विषय मी चालू करतो. विषय क्रमांक 10, 2024 मधील गळीत केलेल्या ऊसाच्या पेक्षा जादा दिलेल्या ऊस दरास मान्यता देणे. विषय क्रमांक 11, 2024-25 आर्थिक वर्षातील स्टोअर मालाचा डिझेल पेट्रोल पंप गटपुटीस तसेच निकामी झालेले साहित्य राईट ऑफ करण्यास मान्यता देणे. विषय क्रमांक 12, सन 24 विक्री केलेल्या स्क्रॅप मटेरियल नोंद घेऊन त्यास मान्यता देणे. थांबा थांबा,
थांबायचा नाही, थांब एक मिनिट, ही उद्या, ही उद्या विषय, उद्या विषय, उद्या
मला विषय पूर्ण करू द्या.
विषय संपूर्ण पूर्ण उद्या.
हा विषय क्रमांक 13, 2024 वर्षाच्या हमीमंडळाच्या वार्षिक सदन सभेत अनुपस्थित असणाऱ्या सभासदांची आणि अनुपस्थित स्थापित करण्याबाबत निर्णय घेणे. आता आयत्या वेळेचा विषय माननीय अध्यक्षाच्या पूर्वपरवानगी.
आता मला सांगा, ज्यांना विषय मांडायचा त्यांना माईक द्या, 2 मिनिट माईक द्या त्यांना.
हा.
तुमचं सभासद वगैरे तुम्ही.
मी रणजित नानाचो जाधव, मी केसकर्डी गावातून ऊस उत्पादक सभासद आहे. गेले कित्येक वर्ष आम्ही बघतोय कारखान्याचं ज्यावेळेस काय देणं लागतं सभासदांना, कारखाना कुठेतरी कर्जासाठी प्रयत्न करत असतो. अशा वेळी विरोधकांकडून जाणून बुजून काय 4-5 माणसं आहेत त्यांच्याकडून त्या बँकेचे संबंधित बँकेला कारखान्याच्या विरोधात अर्ज दिले जातात आणि ते पेमेंट लांबवण्याचं काटकारस्थान ते करतात. असे जे कोणी सभासद असतील त्या सभासदांचं सभासदत्व रद्द करा हा ठराव मी मांडतो इथं.
आता जे आयत्या वेळेचा विषय मांडला, सगळ्यांनी मान्यता द्यायला तो घेण्यात येईल.
हॅलो,
आता सर्व विषयाला तुम्ही सगळ्यांनी मंजुरी दिल्याबद्दल सर्व सभासद, हित जनता संचालक मंडळ व सर्वांचं मी सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकार कारखान्या वतीने
तुम्ही मानू नका, मोहन बापू.
बरं, आता
या सर्व सभेसाठी उपस्थितांचा आभार त्या ठिकाणी मोहन बाबू नागटिळक यांनी व्यक्त करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
या ठिकाणी सर्व सभासद आणि कामगार यांचा आभार मानून कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. सगळ्यांनी जेवण करून जायचंय बरं का, सगळ्या सभासदांनी जेवण करून जायचंय.
हे
जेवणाची सोय केलेली आहे साईडला, उजव्या हाताला जेवणाची सोय केलेली आहे, जेवण करून सगळ्यांनी जायचं.
माझं बरं का, सभासदांना माझी विनंती आहे, कुणाला काही बोलू नका.
सर्व सभासदांच्या भोजनाची व्यवस्था केलेली आहे. सर्वांनी सभा शांततेत आणि खेळीमेळीच्या वातावरणात साधक बाधक चर्चा करत संपन्न झालेलं आहे. आदरणीय साहेबांचं आपल्याला आव्हान आहे, आपण शेजारी त्या ठिकाणी भोजनाची व्यवस्था केलेली आहे सर्व सभासदांच्या, आपण सर्वांनी त्या ठिकाणी भोजन करून मग.
आहे, त्याच्यामुळे तुम्ही स्वतः समोर सगळं बघितलेलं आहे. जवळजवळ बोटावर मोजण्या इतके 4-5 लोकांचा काही विरोध होता, पण बाकीच्या सगळ्या सभासदांचा हेतू एकच आहे की कारखानदारी चांगल्या पद्धतीने चालली पाहिजे, टिकली पाहिजे आणि माझ्या ऊसाला दर चांगला मिळाला पाहिजे, ही मानसिकता होते. काही लोकांनी गेल्या 3-4 महिन्यापासून वातावरण दूषित केलं, संस्था अडचणीत आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही मागच्या वेळी तुम्हाला सांगितलं की बाबा सहयोगी तत्वावर का देण्याची वेळ आली, तर ह्याच लोकांनी आता सांगितलं तक्रारी अर्ज कधी कधी दिलेत कधी नाही, पैसे उपलब्ध झाले तरी लोक तिथं बँकेत सांगायची घेणी साखरपोती विकली. म्हणजे एक अर्ज गेला की त्याला 2 ते 3 महिने जवळजवळ म्हणजे सगळी चौकशी करायला जायचं आणि गेल्यानंतर पैसे सीझन चालू झाल्यानंतर पैसे उपलब्ध व्हायचे आणि त्यामुळे ही कारखानदारी अडचणीत आलेली आहे. जिथनं कर्ज मंजूर केलं तिथेही काय ठराविक लोकांनी अर्ज तक्रारी अर्ज ह्याच लोकांनी दिल्या, त्याच्यामुळे त्यांच्या सभासदांनी त्यांना त्यांची जागा दाखवलेली आहे. आज जवळजवळ 98% एक म्हणजे 4-5 लोक सोडली तर जवळजवळ सगळ्या लोकांचं मत सहयोगी तत्वावर देण्यास काय हरकत नाही, असा ठराव पास करायला मान्यता त्यांनी सभासदांनी दिलेली आहे. आता पुढची प्रोसिजर आपल्याला आज सहयोगी तत्वाचा ठराव झाल्यानंतर एक महिना 2 महिन्यात आम्ही तो प्रस्ताव साखर आयुक्ताला सबमिट करू आणि साखर आयुक्ताला सबमिट केल्यानंतर साखर आयुक्तांची शिफारस घेऊन तो सरकार दरबारी प्रस्ताव जाईल. राज्याचे सहकार मंत्री आदरणीय बाबासाहेब पाटील साहेब यांच्या अध्यक्षतेखाली एक मंत्री समिती कमिटी आहे. त्यांच्या कमिटीच्या ह्याच्यातून शिफारस होऊन तो प्रस्ताव राज्य सरकारकडे जाईल आणि राज्य सरकारचा माध्यमातून ती मान्यता मिळाल्यानंतर हा सहयोगी तत्वावर साखर कारखाना देत असताना सगळ्या सभासदाचे अधिकार तसेच राहणार आहेत. संचालक मंडळाची मीटिंग आपली 2 महिन्याला होणार आहे. कारखान्याचे चेअरमन हे संचालक मंडळाची मीटिंग घेणार आहेत. सभासदांचा लवकर ऊस आणणार आहे आणि आलेल्या ऊसाला चांगला दर देण्याच्या माध्यमातून ह्या सगळ्या गोष्टीचं नियोजन अतिशय योग्य पद्धतीने केलेलं आहे.
आयत्या वेळचा जो विषय आता आला की जो कारखान्याबाबत सातत्याने तक्रारी करतायत काही सभासद, तर त्यांचा सभासद रद्द करावा असा विषय मांडण्यात आला आहे.
आता सगळ्यांच्याच माध्यमातून तुम्ही स्वतःनी सगळ्यांनी बघितलेलं आहे, खरोखरच ही सभासद वैतागला आहे. त्याच लोकांनी कारखानदारी ही अडचणीत आणलेली आहे आणि हे आज चित्र स्पष्ट झालेलं आहे तुमच्या सर्वांच्या साक्षीने. आणि मग सभासदांनी तो वैतागून ठराव, आम्ही कोण मांडाबिंडा म्हणलेलो नाही, त्यांनी स्वतःहून उठून म्हणजे इतक्या एवढा त्रास या लोकांना झाला आहे. कारण हे जे तक्रार लोक करतात त्यांचा 1 टन ऊससुद्धा साखर कारखान्याला कधी आलेला दिसत नाही. आता त्यांनी सांगितलं आमच्या नोंदीच घेत नाहीत, नोंदी दुसऱ्या कारखान्याला दिल्या जातात आणि ऊस मात्र आपल्याकडे अजिबात घातलेला जात नाही. हे आम्हाला सातत्याचं रेकॉर्ड आमच्याकडे आहे. त्यामुळे सभासदांनी त्यांना त्यांची जागा दाखवलेली आहे.
ठराव तो मंजूर होणार आहे.
आता सगळ्याच्या मतानं आम्हाला ठराव तो मंजूरच करावा लागणार आहे, कारण सगळ्यांनी सांगितले. कारण एखादा जर संस्थेला बाधा आणत असेल, बरं त्यात तथ्य काय आहे का? या 4-4 वर्षात 3-4 वर्षात ह्या लोकांनी कायम तक्रारी दिलेल्या आहेत आणि त्यात तथ्य काहीच नाही हो. फक्त वाटोळ एवढं झालं की सभासदांचं या संस्थेचं वाटोळ झालं म्हणून सभासदांचं वाटोळ झालं, कारण क्रशिंग तेवढं आम्ही करू शकलो नाही आणि मग ही वेळ आमच्यासमोर आलेली आहे. त्यामुळं आम्हाला तो ठराव सगळ्याच्या मतानं आल्यानंतर तो ठराव आम्हाला मंजूर करावा लागेल. कायदा कायद्याचं काम करेल. किती वर्षासाठी वगैरे कसं आहे त्याची लॅबिलिटी सगळी बघितली जाते. आज कारखान्याचं एकूण कारखान्यावर बोजा किती आहे, कर्ज किती आहे, सभासदा देणी किती आहेत, इतर अनसिक्युरिड लोन किती आहे, ही सगळी त्याची बेरीज केली जाते आणि ते आपण साखर आयुक्ताकडे तसा प्रस्ताव आपण देणार आहे आणि मंत्री समिती त्याच्यावर निर्णय घेणार आणि त्या पद्धतीने ते पुढं आपल्याला मंजूर देतात. असं आम्ही काही 40 वर्ष, 25 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष असं होत नाही, तर ती मंत्री समिती त्याच्यावर निर्णय घेत असते.